बघू शकता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Atish Mhatre यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज भव्य दिव्य असं आई एकवीरा केसरी 2025 मैदान पार पाडणार आहे आणि आजच्या मैदानामध्ये ना बघूया कसे कसे कोणते कोणते नंदी आले. समोरच आपलं फाटी पण आहे. आता जस्ट उठले आम्ही आणि बघू शकता फाटी पण एकदम भारी आहे. तास बीस बघा कसे आहेत एकदम. आज एकदम सुंदर आणि देखणं असं मैदान पार पडेल. आणि सुरतदा दीपू इथे बरीचशी आपली पब्लिक आहे. आणि कसं काय नियोजन आहे ना, कोणते कोणते नंदी आले, कसं काय नियोजन आहे बघूया, जाऊया आता सगळे छोटे मोठे सगळ्या नंदींचा आढावा घेऊया. चला मित्र, समोरच बघा फाटी दाखवायला आहे ना, उजरालाच आणले. 100% पहिलाच गट असेल. मस्त दिसतं दोन्ही हात्यार. मित्रांनो बघू शकता समोर देखील सुंदर आणि देखण्याचं नंदी उतरले, दोन आहेत. बघू आता कोणता गट आहे आणि दोन्ही चांगले हत्यार दिसतात टॉपचं. या मित्रांनो, चांगला गुलाला मागून नवीन नवीन वासरा कडकमध्ये समोर पण लगेच वासरा बनला नाही तर जागेच झाली गर्दी. बघू शकता सुंदर आणि देखणे असं नंदी आहेत. भाऊस कुठला रे?
बालिवडी बालिवडी रंगा.
कसा काय नियोजन आजचा?
नियोजन बरोबर.
गाडी पळणार आहे की समोरचीच का?
हा.
हीच गाडी पळणार आहे.
हा, ही गाडी पण.
गटबीट काय आहे?
13वा गट आहे.
13मध्ये का?
पाटी.
नक्कीच आपल्याला शुभेच्छा असतील. मित्रांनो बघा सुंदर आणि एकदम खतरनाक हत्यार दिसतं सर्जा. बरीचशी नंदी आहेत. बघू थांबा कसं काही नियोजन. बाई का नाव आहे? अरे दाद्या नाव का बैलाचा? चांगला रागीड आहे. कुठला?
देवपडा नेर.
नेरलचा का? कुठली गाडी, घरचीच का?
घरची.
मित्रांनो नेरलचा कन्हैया आणि समोरचा रुद्र आहे का? नक्कीच शुभेच्छा असतील बाबा तुला. मित्रांनो बघू शकता इथे देखील नंदी आहेत. बाई काय नाव आहे बैलांचं नाव?
पक्षा रायपर.
अरे आपली इथली पडग्याची ना?
पडगे.
तेच सांगता बघलं की वाटतं पडग्याची पक्षा. घरचीच गाडी का? घरचीच गाडी ना. एक नंबरचा मार्केट झालेली आपल्या मुंबई किचनमध्ये पक्षान रायफल. बघूया आता कसं काय नियोजन होतं. का किती गट क्रमांक तासचं काय?
45.
हा?
45.
45मध्ये आहे का? तास किती?
तास आता बघू तास.
दुसरा.
मित्रांनो, बघा सुंदर आणि नंदी, सुंदर असं नंदी आहेत. बस कुठली आहेत रे?
खारघर.
कारगरची. काय नाव?
शंभू, हरण्या.
शंभू आणि हरण्या. कसं काय नियोजन? घरचीच का? कुठला तास आहे तासान?
दुसरा तास, आपला दुसरा गट, तास दुसरा.
दुसऱ्या गटात दुसरा तास की. नक्कीच शुभेच्छा असतील बा तुला. मित्रांनो, बघू शकता ओम 8001 वैभव शेठ मुठे यांचा, बदलापूर यांचा आणि आज त्यासोबत आहे मथुर. घरचीच गाडी पळणार आहे. नक्कीच गाडी देखील सुंदर पळते. हो, शुभेच्छा असतील. मित्रांनो, बघू शकता हे शहापूरचा राजा. भाई, कसा काय पेरा विरा?
तुफान तुफान.
तुफान आहे का? समोरचाच तो कुठला आहे? शहापूरचाच का? नक्कीच कुठं का पाटिंग कुठं?
44 नंबरला 3 नंबर तासाला गाडी लागली आमची. मुंबईमध्ये गाडी बिनजोडला बोलते. इकडं आज आम्ही गटाचं नियोजन करून आले. दोन्ही गाड्या एक नंबरमध्ये बोलतात मुंबईमध्ये, तुफान आणि राजा.
नक्कीच बाबा, शुभेच्छा असतील आपल्याला नक्कीच घाटासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, बघू शकता शहापूरचा तुफान नक्कीच आपल्याला मैदानामध्ये दिसेल आता गटाला पलताना. बघू शकता खूप सुंदर आणि देखणं असं नदी. कुठला मामा?
डेरवली.
डेरवली. काय नाव? नाव काय बैलाचा?
सुंदर.
सुंदर का? कसं आहे नियोजन?
नियोजन बरोबर.
कोण आज पैराला?
पहिला कर्जतचा राहणार आहे.
ओके, आपल्याला शुभेच्छा असतील. कोणत्या गटात आहे?
नऊ गट.
नऊ गटांक.
गट तास क्रमांक 3.
नक्कीच भावना, शुभेच्छा तुम्हाला. बघू शकता रायफल 8181 मोठ्या मैदानाचा मोठा वस्तात आलेला आहे मैदानामध्ये. बघूया आता कसं एंट्री पाहिजे. मित्रांनो, सिकंदर 8181 नक्कीच
मित्रांनो,
एक रायफलच्या पावलावर पाऊल ठेवण्यासाठी सिकंदर 8181.
मोठ्या मैदानामध्ये आपलं सिकंदर 8181 आलेला आहे आणि पूर्ण लुक वाईज एकदम कडक आहे. तर नक्कीच आज शुभेच्छा असतील.
दादा, घाट किती वा? घाट किती वा?
गट काय, आम्ही काय गट बघितलं नाही.
अजून नाही बघलं का? कसं काय नियोजन?
नियोजन टॉपचं आहे.
टॉपचं आहे का? डायरेक्ट मैदानावर बघायला वाटेल.
हो, मैदान बघायला.
नक्कीच शुभेच्छा असतील.
रायफल परवा दिवशी पळल्यामुळे आज काय आणणार नाही.
हां.
आरामावर आता.
चालेल.
नक्कीच शुभेच्छा असतील दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, जास्त वेळ घेणार नाही.
मित्रांनो, बघू शकता विमान, शेठ पटेल यांचा विमान. शेठ अर्णब बाईक, कसं काय नियोजन?
हा, नियोजन चांगला आहे.
चांगला आहे का?
हो.
मग काय पुढचा पहिला बिला काय?
हा.
पहिला बिला काय?
पहिला आहे, चांगला आहे. सिकंदर पळणार आहे.
हा.
सिकंदर पळणार आहे.
गट कुठला?
गट आता दोन पावते आहेत, बघू आता कुठल्या पावतीला करायचं आपला बैल.
नक्कीच शुभेच्छा असतील.
Thank you.
मित्रांनो, बघूया आता कसं काही नियोजन होतं ना, कारण का जसं नंदी येतील ना तसं तुम्हाला कंटिन्यू बघायला भेटतील. जरी आता व्हिडिओचे नोटिफिकेशन नाही येणार, परंतु चॅनलमध्ये जा तुम्ही, 100% सगळे अपडेट भेटेल. कारण का हा मोठा मैदान आहे आणि आपल्या आईच्या नावाने मैदान आहे आणि मैदानाचे ना चांगल्या रीतीने आपले आढावा घेऊन प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवता जाईल.